तो शाळेत गेला किंवा नाही गेला कधी कधी पता राहत नाही, तरी पण तो मुलगा शिकतो. आणि आमच्याकडे जे विद्यार्थी आहे ते अगदी तळागाळातले मुलं आहे, अगदी तळागाळातले मुलं आहे आणि आम्हाला त्यांच्यासाठीच काम करायचं आहे. तर पैसा वाचवा, नाहीतर ह्या शाळा बंद होतील, मग तर पर्याय तोच आहे. चला या.
हॅलो, हाय, नमस्कार. कसे आहात तुम्ही? मजेत आहात ना? मी सोनू आसवाले स्वागत करत आहे तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे सोनाज फॅमिली व्लॉग. तर तुम्ही कशा आहात नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि मी कुठे चालली आहे तुम्हाला समजलंच असेल. तर आज आहे प्रजासत्ताक दिन. प्रजासत्ताक दिनाच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर त्याच साठी मी आज झेंडावंदन पण होणार आहे गावातल्या शाळेमध्ये, तर म्हणून मी झेंडावंदनासाठी जात आहे. आणि त्याचबरोबर लहान लहान मुलांचा आज कौतुक सोहळा आहे, त्यांनी छोटे छोटे डान्स परफॉर्मन्स ठेवले आहे, ते पण बघायला जात आहे. तर इथं मी गेल्यानंतर बघते तर मुलं छोट्या छोट्या मुलींचा डान्स चालू पण होता. ही आहे छोटीशी गार्गी, जी माझ्या शेजारचीच आहे. तिला खूप छान डान्स येतं आणि ती दोघी पण आमच्याच घराच्या सेव शेजारच्या, सगळ्या आमच्या गावच्याच आहे. खूप क्यूट क्यूट मुली आहे आणि मस्तपैकी डान्स करत आहे. त्यांचा डान्स एन्जॉय झाल्यानंतर बाकीचे पण मुलांचा डान्स चालू होणार आहे. म्हणूनच म्हटलं आज आम्ही दोघी पण जावा, आज इथं आलो आहोत. तर बघा मुलींचा डान्स चालू तर मम्मी लोकांना किती आनंद होत आहे. जसं काय आपण डान्स करत आहोत असं फिलिंग येते. जेव्हा कधी आपला मुलगा स्टेजवर जाऊन काही परफॉर्मन्स करतो तेव्हा आपल्यालाच खूप मस्त वाटते. त्यांचा कौतुक सोहळा पाहताना आपले पण डोळे भारावून जाते. असं तर माझ्यासोबत होतं, सगळ्यांच मम्मीसोबत होत असेल, कारण आपल्या मुलांचा कोणताही कौतुक सोहळा पाहाय पाहायला सगळ्याच मम्मी लोकांना आवडत असते. आणि तोच आणि हीच ती वेळ आहे जी त्यांच्या कलागुणांना थोडंसं मोटिवेशन भेटते.
रामकृष्ण पाटील रागी यांच्याकडून दोनशे रुपये. आपल्या ग्रामपंचायतच्या सदस्या, आमच्या समितीच्या सदस्या सौ सुरेखा भास्करराव जोगी यांच्याकडून शंभर रुपये. नंतर परत आपल्या गावच्या प्रथम नागरिक मंगलाताई आत्राम यांच्याकडून शंभर रुपये. जिजाबाई कोले यांच्याकडून शंभर रुपये. चला यानंतर येत आहे एक वैयक्तिक डान्स, गोंडी डान्स.
इथं चालू आहे गोंडी डान्स. आमच्याकडे गोंडी डान्स खूप फेमस आहे. खूप सुंदर डान्स करत होता, लहान आहे वयाने पण खूप सुंदर डान्स करत होती. या गाण्याचं नाव ट्याव ट्याव म्हणता काहीतरी समथिंग आहे, पण इतकं सुंदर डान्स करत होती की मला हिचा डान्स पण असं वाटत होतं मी स्टेजवर जाऊन डान्स करावं, कारण सुंदर डान्स करत होती. छोट्या छोट्या मुली आहे पण खूप सुंदर डान्स करते. मला याचा व्हॉईस द्यायचा द्यायला आवडलं असतं पण माहीत नाही, हा आपण जर आवाज दिला तर कॉपीराईट येतं, त्याच्यामुळं मी याचा काही आवाज देऊ शकले नाही. पण तुम्ही त्याचे स्टेप पण एन्जॉय करू शकता, तुम्हाला समजेलच किती सुंदर डान्स करताय म्हणून. त्यानंतर सगळे आमच्या गावातल्या लहान मोठ्यापासून तर छोट्यापर्यंत सगळेच आले होते मुलांचा डान्स बघायला. आणि आपण जर आलो तर त्यांना पण करण्याची आवड येते, म्हणून म्हटलं आपण पण घरी राहायला नको, चला जाऊ आणि डान्स करू, डान्स बघू. तर इथे छान दुसरा तिसरा असा करता करता भरपूर मुलांनी मुलींनी मुलांनी मिळून मिसळून खूप डान्स केला. याच्याबरोबर आमच्या गावातल्या एका छोट्याशा मुलीने छत्रपती शिवाजी महाराजांची शिवगर्जना दिली. ती पाहून तर मला इतकं नवल वाटलं की इतक्या छोट्या वयातसुद्धा इतकं संस्कृत शब्द पाठ करून, ते पण मुखपाठ करून व्यवस्थित बोलणं किती मत अवघड आहे, ते काम तिने करून दाखवलं.
आष्ट कदम, आष्ट कदम, आष्टे कदम. महाराज गणपती, गज अश्वपती, भूपती, प्रजापती, सुवर्ण रत्न श्रीपती, अष्टवजन जागृत, अष्टपजान वेष्टित, नयालंकार मंडित, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, पौढपता पुरंदर, सत्री गुलाट, सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
जय भवानी,
जय शिवाजी,
जय भवानी,
जय शिवाजी.
नमो पार्वती पते, हर हर महादेव.
हर हर
तर तुम्हाला ही शिवगर्जना कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. त्यानंतर पुन्हा डान्स, असे डान्स करता करता खूप सारे डान्स होते, पण हा पण डान्स डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि रमाबाई यांच्यावर आधारित होता. खूप सुंदर डान्स होता. त्यानंतर अंगणवाडीच्या छोट्या छोट्या क्यूट मुलींनी पण डान्स केला. आमच्या गावामध्ये अंगणवाडी आणि झेडपी शाळा म्हणजे जिल्हा परिषद शाळेच्या मिळून मिळून कार्यक्रम घेण्यात येतो. तर ह्या छोट्या छोट्या मुलींनी सुंदर गाण्यावर डान्स केला. आता मला तर आवाज द्यायचा होता, पण इथं आवाज देवा द्यायला जमत नाही, कारण कॉपीराईट येतं, मग पुन्हा मलाच प्रॉब्लेम होईल म्हणून म्हटलं कॉ तुम्ही फक्त यांचे स्टेप एन्जॉय करू शकता आणि त्यांचा आनंद किती आनंदीपणाने डान्स करता हे पण पाहू शकता. आज मी स्कूलमध्ये गेल्यानंतर माझ्या पण काही आठवणी जागे झाल्या. आम्ही पण जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकलो आहोत.
तो शाळेत गेला किंवा नाही गेला कधी कधी पता राहत नाही, तरी पण तो मुलगा शिकतो. आणि आमच्याकडे जे विद्यार्थी आहे ते अगदी तळागाळातले मुलं आहे, अगदी तळागाळातले मुलं आहे आणि आम्हाला त्यांच्यासाठीच काम करायचं आहे. तर पैसा वाचवा, नाहीतर ह्या शाळा बंद होतील, मग तर पर्याय तोच आहे. चला या.
लहान मुलाचा डान्स बघायला तर काही काही ताईने वरून पण न आपला नंबर लावला होता. काही ताईंना यायला पॉसिबल नाही झालं तर त्यांनी वरून पण लहान मुलाचा डान्स एन्जॉय.
जातात, पण त्या गावाचं फार मोठं नुकसान आहे. जसं एका गावाला मंदिराची आवश्यकता असते, तशीच त्या गावाला त्यांच्या जमत नाही तर आमचे वरचे अधिकारी पाहतात. सगळं ऑनलाईन डाटा असतो. आता मला या कार्यक्रमापूर्वी दोन दिवस आम्ही ऑनलाईन माहिती भरली.
आपण प्रजासत्ताक दिन का साजरा करतो हे तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. प्रजासत्ताक दिन आपण सव्वीस जानेवारीला साजरा करतो, जो आपल्या संविधानाच्या भावनेला आणि आपल्या लोकशाहीच्या ताकदीला अभिवादन करण्याचा दिवस आहे. आणि तुम्हाला तर सगळ्यांना माहीत आहे, सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारताचे संविधान अंमलात आणले आहे आणि सार्वभौम लोकशाही प्रजासत्ताक म्हणून आपल्या देशाला औपचारिकपणे ओळख दिली आहे. तर याचे सर्व सर्व श्रेय श्रेय हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जाते. त्यांनी आपल्या जीवाचे रान करून आपल्याला संविधान तयार करून दिले आणि त्यामुळेच आपण आपल्या देशामध्ये कायदा आणि सुव्यवस्था व्यवस्थित व्यवस्थितपणे लागू करत आहोत. त्यांचंच हे बलिदान.
सगळ्यांनी म्हणायचं आहे, तंबाखू जर्दा खर्रा तसेच बिडी सिगारी ई हुक्का सिगारेट यांच्या दुष्परिणामाची मला जाणीव आहे.
यांच्या दुष्परिणामाची मला जाणीव आहे, म्हणून मी जन्मभर
म्हणून मी जन्मभर या व्यसनापासून दूर
या व्यसनापासून दूर राहण्याचा संकल्प करीत आहे.
राहण्याचा संकल्प करीत आहे. माझे कार्यालय, माझे घर आणि माझा परिसर तंबाखू मुक्त राहावा.
माझे कार्यालय, माझे घर आणि माझा परिसर तंबाखू मुक्त राहावा.
तसेच इतरांनी तंबाखूजन्य पदार्थाचा
तसेच इतरांनी तंबाखूजन्य पदार्थाचा परित्याग करावा यासाठी मी प्रयत्न करीन.
परित्याग करावा यासाठी मी प्रयत्न करीन. भारत सरकारच्या दोन हजार तीनच्या अधिपत्याखालील जिल्ह्यातील सर्व आरोग्य संस्था.
भारत सरकारच्या
आज आपण सत्याहत्तरवा वर्धापन दिन साजरा केलो आणि आपण काही कर्तव्याचे अधिकाराचे स्वरूपात आपण काही कर्तव्य कर्तव्याचे जाण ठेवलो आणि सर्वजण आपण जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा वनसडी येथे हजर झाला, उपस्थित झाला, त्याबद्दल जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा वनसडीच्या वतीने.
तर झाला आता कार्यक्रम, घरी जात आहो आम्ही.
चाललो आम्ही घरी.
मस्त मस्त मुलांचे डान्स होते, मस्त मजा आली. थोडं आम्ही लेटच आलो, तर झालाय, सगळे आता उठलेच आहे. तर चला मग घरी जाऊ. तुम्हाला आवडला का जाऊ बाई डान्स लहान लहान मुलांचे?
हो ना, मस्त.
मला पण छान वाटले.
छान होते ना.
त्यांच्या तेवढी कॉन्फिडन्स तर होता ना डान्स करण्याचा, थोडा काही मुलांना नव्हता येत, पण करून पाहण्याची हिंमत होती.
हम्म.
चांगले होते डान्स, लहान लहान मुलांचा डान्स चांगले होते. तर चला आता घरी जाऊ, घरचे पण काम करून आलो नव्हते, एवढ्या सकाळी कोणाचे काम होणार. आता घरी जाऊन आम्ही काम करतो. चल चला घरी जाऊन भेटू.